तुम्हाला तुमचा इनकम टॅक्स रिफंड मिळालाय का? अजून वाट पाहताय? इनकम टॅक्स रिफंड म्हणजे तुम्ही भरलेला जास्तीचा टॅक्स, जो सरकार तुमच्याकडे परत पाठवतो. जर तुम्ही तुमच्या टॅक्स रिटर्नमध्ये जास्तीचा टॅक्स भरला असेल आणि त्याची रक्कम योग्य असेल, तर तो refund म्हणून तुम्हाला मिळतो. refund मिळवण्यासाठी तुमचा ITR योग्य आणि वेळेत फाईल करणं आवश्यक आहे. ITR फायलिंगची शेवटची तारीख लक्षात ठेवा, 31 जुलै. refund स्टेटस तपासण्यासाठी ई फायलिंग पोर्टल किंवा NSDL वेबसाईटला भेट द्या. जर refund मंजूर झालाय तर तो थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. refund उशिराने येतोय तर तुमच्या ITR मध्ये चुकीची माहिती भरली नाहीये ना हे तपासा. अजूनही प्रश्न आहेत तर इन्कम टॅक्स हेल्पलाईनला संपर्क साधा. तर आता विलंब नका करू, तुमचे इनकम टॅक्स रिफंड वेळेत मिळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.